badlapur त एका महिलेनं आपल्यावर नोकरीच्या मुलाखतीसाठी बोलावून बलात्कार करण्यात आल्याचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या तपासात वेगळंच सत्य समोर आलं असून आपल्या मेव्हण्याला बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी उल्हासनगरातल्या एका वकिलानं हा सगळा कट रचल्याचं उघड झालंय. या प्रकरणी badlapur पूर्व पोलिसांनी गुन्हा दाखल करत 2 जणांना बेड्या ठोकल्या आहेत. तर कट रचणारा वकील आणि बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करणारी महिला फरार झाल्या आहेत. उल्हासनगरातील वकील सन्नी चौहान याच्या पत्नीनं त्याच्यावर घरगुती हिंसाचाराचा गुन्हा दाखल केला होता. मात्र यामध्ये आपल्या पत्नीला भाऊ अभिषेक सिंग याची फूस असल्याचा संशय आणि राग सन्नी चौहान याला होता. त्यामुळंच त्यानं अभिषेक सिंग याला बलात्काराच्या प्रकरणात अडकवण्याचा कट रचला. त्यानुसार उल्हासनगरातल्या एका महिलेला त्यानं आपल्या कटात सामील करून घेतलं. यासाठी प्रथमेश यादव नावाच्या तरुणानं अभिषेक सिंगच्या नावानं स्नॅपचॅट अकाउंट उघडत त्यावरून संबंधित महिलेशी चॅटिंग करत नोकरीच्या मुलाखतीसाठी badlapurच्या लॉजवर येण्यास सांगितलं. ठरल्याप्रमाणे कटात सहभागी असणारी महिला तिथं आली. त्यानंतर तिनं थेट badlapur पूर्व पोलीस ठाण्यात जात अभिषेक सिंग यांना आपल्यावर बलात्कार केल्याची तक्रार केली. या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलिसांनी तपास केला असता चौकशी दरम्यान लॉजमध्ये महिलेसोबत गेलेली व्यक्ती आणि अभिषेक सिंग हे वेगवेगळे असल्याचं पोलिसांच्या तपासात निदर्शनास आलं. त्यानंतर पोलिसांनी अभिषेकच्या नावानं लॉजमध्ये गेलेल्या भावेश तोतलानी याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्यानं हा सगळा कट अभिषेक सिंग याच्या बहिणीचा पती वकील सन्नी चौहान यानं रचल्याची कबुली दिली. पोलिसांनी या कटात सहभागी असलेल्या भावेश तोतलानी आणि प्रथमेश यादव या दोघांना अटक केली आहे. तर वकील सन्नी चौहान आणि बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करणारी महिला हे दोघेही अद्याप फरार आहेत. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.